आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आत्ताच मालकांनी या ठिकाणी अतिशय अभ्यासपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी केलं की साखर धंद्यातला कुठली अडचण आहे आणि कशामुळे दरामध्ये खालवर होऊ शकते, अशा पद्धतीचं अभ्यासपूर्ण भाषण मालकांनी या ठिकाणी केलं. आणि आम्ही नेहमीच म्हणतो की राजकारण करत असताना समाजकारण जास्त केलं पाहिजे, स्वतःच्या प्रपंचाकडे पण लक्ष दिलं पाहिजे. हा एक चांगला गुण राजन पाटलाचा आम्ही सुद्धा उचललेला आहे, कारण त्यांनी मुलं शिकवले, मुली शिकवल्या आणि आपलं घर आजच्या या कॉम्प्युटर युगामध्ये प्रगतीपथावर नेण्याचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल त्या कुटुंबाला मी पहिल्यांदा धन्यवाद या ठिकाणी देतो. आज आता ते सांगायचे विसरले असतील, पण आम्हाला कळालेली माहिती अशी की हा कारखाना भाऊसाहेब कर्जमुक्त आहे. तर आम्हाला आमची कधी खाजगीमध्ये चर्चा होती की तुम्ही शक्यतो बँकेकडे कधी जात नाही, बँका यांच्याकडे येतात आणि बँकेकडे कधी तुम्ही जात नाही, त्याचा अर्थ हा सभासदाच्या फायद्याचा हा निर्णय असतो खरं. तर बँका एक बिझनेस करतात आणि त्या बिझनेसच्या माध्यमातून ते आपल्याकडून कर्ज व्याज वसूल करत असतात. थोडं बहुत जरी बिल लांबलं तरी आपल्याला वाटतं बाबा बाकीच्या कारखान्यांनी बिल दिलं, मग लोकनेत्यांनी बिल का दिलं नाही असं आपल्याला वाटत असतंय. पण त्याच्या मागचा हेतू वेगळा असतो, तो एक वेगळा इकॉनॉमिकल एक आपण काय म्हणतो व्यापार दृष्टिकोन त्या ठिकाणी असतो आणि त्या दृष्टीने हा कारखाना चालला जातो. म्हणून लोकांची कुठलीही फसगत होत नाही. आजचं उद्या बिल मिळेल, पण लोकांच्या विश्वासाला पात्र ठरणारा हा कारखाना आज या ठिकाणी चालतोय. वास्तविक पाहता पूर्वी अनगर भागामध्ये ऊस नव्हता, मालकांनी आष्टीच्या माळा आमच्या आष्टीच्याच कारखान्याची लायसनची मागणी केली होती, पण त्यावेळेला ते लायसन आम्हाला मिळालं आणि तिथं दुसरा कारखाना उभा राहिला, मालकांनी पुन्हा इथं चालू केला. वास्तविक पाहता आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आता मालकाने एक आश्वासन दिलं की दुसऱ्या कारखान्याच्या बाबतीमध्ये मी एक रुपया सुद्धा कधी कमी पडणार नाही. वास्तविक पाहता हे तुम्ही लक्षात घेतलेली गोष्ट आहे. आता मालकाने उजनी धरणाचा उल्लेख या ठिकाणी केला. या उजनी धरणामुळे यशवंतराव चव्हाणाच्या हस्ते या उजनी धरणाचं उद्घाटन झालं आणि त्या उजनी धरणामुळे सोलापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. त्यात मोहोळ तालुक्याला फार मोठा फायदा या उजनी धरणाच्या म्हणून झाला. म्हणून मालकांना आता मी या ठिकाणी भाऊसाहेबांना सांगतो की एक कानात सांगितलं की या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला यशवंतराव चव्हाणाचा एक फोटो या ठिकाणी मांडत जावा.
कारण त्यांच्यामुळेच आपलं या ठिकाणी वास्तविक पाहता चांगलं झालेलं आहे. आणि म्हणून या कारखान्याला शुभेच्छा देत असताना आताच मालकाने सांगितलं की तुम्हाला पुढच्या कामासाठी सुद्धा शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. उद्या पंचायत समिती आहे आणि यशवंत तात्याच्या बाबतीमध्ये नाही, यशवंत तात्याच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर ज्यावेळेला ते आमदारकी हरले, वास्तविक पाहता मी त्यांना फोन केला होता भीमा सहकारी निवडणुकीच्या बाबतीमध्ये, आमदार साहेब आम्ही या ठिकाणी उभा आहोत. त्याच्यामध्ये तर माझी एवढी फरफट झाली की माझा अर्ज त्या ठिकाणी निघत होता तर पुन्हा महाडिकांचा मुलगा बिनविरोध निघत होता. त्यावेळेला माझ्यावर एवढं प्रेशर आलं, मला नाही ते आमिष दाखवलं गेलं. पण त्यावेळेला मालकांनी मला एक, मला वाटतं मालक इथं नव्हते, मालकांनी मला नागपूरला कुठं होते का शिर्डीला होते, तिथून मला फोन केला की देवानंद पाटील तुम्ही अर्ज काढायचा नाही. मग ती मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, मालक आम्हाला आदेश करतात. आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला माझ्या 4 संस्था सभासद आहेत, पण मालकांनी सांगायचं की देवानंद पाटील आपल्याला ह्याला मतदान करायचं आहे. तर हे कशा करता सांगतोय की हे पहिल्यापासून आम्ही त्यांचं ऐकत आलोय. वास्तविक आता आमचं नातं बी खूप जवळचं आहे. आम्ही मधल्या काळामध्ये खूप एकमेकाच्यावर संघर्ष केला, पण मालकांनी काही गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य केलं, त्याची जाणीव म्हणून आम्ही खंबीरपणे मालकांच्या पाठीमागे या ठिकाणी आम्ही उभा राहतो. या ठिकाणी आपण विचार करत असताना आता उद्या झेडपीच्या निवडणुका या ठिकाणी येते. या तालुक्यातले महत्वाचे मतदारसंघ या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आता मालक तुम्ही या तालुक्याचे एक मास्टर माइंड म्हणून काम करता. ज्यावेळेस आम्हाला जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये आम्ही यशवंत तात्याला विचारणा करू तेव्हा तात्या प्रत्येक वेळेला सांगतात ते तसलं माझ्याकडे काही नाही, ते मालकाला द्या, मालकाला सांगा, कुठलाही फोन करतो ते मालकांना सांगा. अशा पद्धतीची त्यांची इतकी सुंदर भूमिका या ठिकाणी असते. त्याच्याबरोबर आमचा आष्टी सुद्धा मतदारसंघ या ठिकाणी ओपन झालेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं, एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हणाली की मला सोलापूर पाहायचं आहे. ती दुसरी मुंगी म्हणाली, अगं तुला काय अक्कल आहे का, तुझा जीव केवढा, तू बोलते कसं, काय आहे, आपलं आपलं ओळखून आपण बोलावं. नाही म्हणजे मला सोलापूर पाहायचं आहे. तर ती मुंगी एखाद्या पुढाऱ्याच्या शर्टात जाऊन बसते. मग ते पुढारी सोलापूरला जातो, मग ते नवी गेटला फिरतो, जिल्हा परिषदला फिरतो, नगरपालिकेला फिरतो, सगळ्याला फिरतो. आणि ती मुंगी सगळं सोलापूर पाहते आणि ती मुंगी परत येते. परत आल्यानंतर ते दुसऱ्या मुंगी म्हणते, अगं तू कसं काय केलं, सोलापूरला फिरून आले म्हणले, कसं काय तू असं केलं तसं केलं. तर ती म्हणते, की मी जरी लहान असले तरी मी मोठ्यांचा हात धरलाय, तसं आम्ही राजन पाटलाचा हात धरलाय. म्हणजे झेडपीला कुणाला पाठवायचं आहे तरी ठरवावं, इथे ते ठरवणार. तेवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतो आणि या गणित हंगामाला मनापासून मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.